Good morning all, welcome to back my new blog. तर अ, काल सांगितल्याप्रमाणे मला निघायचं आहे नाशिकला, सॉरी पुण्याला. आणि अ, मम्मी सकाळी सकाळी बाहेर गेली आहे कारवाडीला. तिथे आज अ, स्वामींच्या केंद्रात अ, सप्तशतीचे पाठ होते, तर ती ते वाचायला गेली आहे तिकडे. आणि मग अ, मम्मी नसल्यामुळे मला पटापट आवरून निघायचं आहे. मम्मीने तसं सगळं आवरून ठेवलेलं आहे, तर मला जेवण करून निघायचं आहे. तर चला, तर मी आता आवरते, कारण ऊन खूप होईल नंतर निघताना. तर ही पण एक आमच्या घरातली सदस्य आहे. हिचं नाव आहे, सॉरी, हा आहे तो बोक्या, शिव नाव आहे याचं. म्याव, म्याव, म्याव. तसं आम्ही यांना पिंजऱ्यात कैद करून ठेवत नाही, पण पर्सनली मला आवडत नाही की घरभर प्राणी फिरलेले, तर त्यामुळे हिला पिंजऱ्यात ठेवलेलं आहे. आता मी गेले तर हेही आजाद होतील. मी जेवण वगैरे करून तयार झालेले आहे. तरी बघता बघता खूपच लेट झाला. पण खरं सांगू का, आजही माझी इच्छा नाही होते जायची, पण उद्या मला ड्युटी आहे आणि आज जर मी नाहीच गेली तर माझे बॉस म्हणतील, बाई तू आता घरीच बस ब्लॉग करत. पण असं नाही चालणार, कामाकडे पण बघावं लागेल. तर मी आता निघते. तर चलो, बाय बाय. बरंच सारं ऊन पडलेलं दिसतंय. बघता बघता फारच लेट झाला आहे मला निघायला. तर हे आहे आमचं आंब्याचं झाड आणि ते उन्हाळ्यामध्ये खूप छान छान आंबे येतात. शोधते मी कुठं दिसतंय का मला. हां, इथे आहे एक, आणि बरेच सारे आहेत पण ते मध्ये आहेत. खूप गोड लागतो हा आमचा आंबा. तर मला जायचं म्हणून इथे माझे पप्पा मला कैरी तोडून देत आहे.
हा माझा
घ्या कुठला पण.
पुढे
हा हा
आकडे बाय आकडे बाय आकडे बाय, इकडे किती तीन चार दिवस.
तर द्या की मग.
अरे ते मोठे मोठे लय मोठे मोठे दिली बाय.
तर मला जायचं म्हणून मी इथे आंबे तोडून घेतलेले आहे. तर मला निघायचं होतं, तर मी नेहमीप्रमाणे देवाचं दर्शन केलं इथे. खंडेराव महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. तर पप्पा मला सोडवायला येत आहे स्टँडवर. मल्हार येते मी. भुकू नको जास्त लोकांवर आणि पसाराही कमी कर जरासा. बाय. तर इथे स्टँडवर जायच्या आधी आम्ही ते रस प्यायला थांबलो होतो. तर मी इथे स्टँडवर आलेली आहे, म्हणजेच सिन्नर बस स्थानकावर. पण इथे अजूनही काही बसचा पत्ता नाही आहे. दुपारचे साडे अकरा वाजले होते तरी अजून काही बस नव्हती आलेली. तर फायनली मला बस भेटली आहे आणि बसमध्ये एकच काम असतं, झोपायचं, आणि मी आता इथे झोपणार आहे.
तर इथे आलाय मोठा ट्विस्ट, आणि ट्विस्ट असं की माझ्या बसचं टायर झालंय पंक्चर. तर संगमनेरच्या थोडंसंच पुढे म्हणजे घाट पार केल्यावर आमच्या बसचं टायर पंक्चर झालेलं आहे. तर आता पंक्चर झाल्यामुळे आम्हाला इथून बसमधून उतरवलेलं आहे. तर पंक्चर काढायला खूप वेळ होता, तर म्हणून ते आम्हाला दुसऱ्या बसमध्ये शिफ्ट करणार होते. तर असं म्हणतात देव तारी त्याला कोण मारी. तर इथे मी डायरेक्टली लाल परीमधून ए सी बसमध्ये शिफ्ट झाली आहे शिवशाहीमध्ये. तर इथे खूप आता मला चांगलं वाटतंय. Thank you बाप्पा, कोटी कोटी आभार तुमचे. तर इथे आळेफाटाच्या अलीकडे बस थांबली आहे ब्रेक घेण्यासाठी. तर मला काही जास्त भूक नव्हती, तर मी फक्त आईस्क्रीम आणि बॉबीज घेतला होता खायला टाईमपाससाठी.
साधारण सहाच्या दरम्यान मी पुण्यात पोहोचलेली आहे.
तर मी इथे कॅब केली आहे आणि आता रूमवर चालले आहे.
तर हॅलो गाईज, मी आली आता रूमवर, फ्रेश वगैरे झाली, चेंज वगैरे केलं आणि आता खूप जास्त थकली आहे. तर ही आहे माझी रूममेट निकिता.
हॅलो.
तिचं काम चालू आहे सध्या संडेचं पण, आणि ती काम करते.
नाईट शिफ्ट चालू.
तिची नाईट शिफ्ट चालू आहे. येस. आणि रूमवर आल्यावर इथे मस्तपैकी अश्विनींनी माझ्यासाठी मॅगी तयार केली आहे. Thank you Ashwini.
तर माझी मॅगी वगैरे खाऊन झाली आणि मी इथे चहा बनवते. तर या चहा प्यायला सगळ्यांनी, माहिती नाही आता कसा बनतोय पण ठीक आहे, या.
तर माझा चहा बनवून झाला आणि आता मी रूममध्ये निवांत येऊन बसली. बाकी सगळ्यांना पण चहा दिला, पण ते हॉलमध्ये बसलेत. आणि खूप जास्त थकली आहे म्हणून मी इथे आराम करायला आली आहे. तुम्ही बघितलंच, खूप मोठा ट्विस्ट आला माझ्या प्रवासामध्ये, पण ठीक आहे, चालूच असतं. तर मिस करते आहे माझ्या घराला, माझ्या फॅमिलीला इथे आल्यावर, आणि इवन माझ्या गावालासुद्धा. पण तसं हेही घर एका बिग बॉसच्या घरापेक्षा कमी नाही. तर ते कसं ते तुम्हाला पुढच्या ब्लॉग्समध्ये कळेलच. तोपर्यंत स्टे ट्यून विथ मी. आणि अशा प्रकारे मी हा ब्लॉग इथेच संपवते. पुन्हा भेटूया नवीन दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. काळजी घ्या, खुश रहा, आनंदित रहा आणि सगळ्यांना सारांगे.